नमस्कार, Spectrum Academy पुरस्कृत रेडिओ MPSC गुरुमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. आज व्यक्तिविशेष या सत्रातील विशेष व्यक्ती आहेत रघुनाथ माशेलकर. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन महामंडळ या संघटनेचे ते माजी अध्यक्ष होते. त्यांचा जन्म 1 जानेवारी 1943 रोजी झाला. रघुनाथ अनंत माशेलकर यांना रमेश माशेलकर या नावानेही ओळखले जाते. रघुनाथ माशेलकरांचा जन्म कोकणातल्या माशेल या गावचा. बालपण त्यांचं मुंबईत गेलं. मुंबईतल्या पालिकेच्या शाळेतल्या शिक्षकांनी माशेलकरांचं आयुष्य घडवलं. त्यांच्या आई हे त्यांचं प्रमुख प्रेरणास्थान. शिवणकाम किंवा मिळेल ते काम करून माशेलकरांच्या आई काही कमाई करत असत. एकदा त्या गिर गावातल्या काँग्रेस भवनात काम मागण्यासाठी गेल्या. संबंध दिवस तिथे उभं राहून देखील त्यांना काम दिलं गेलं नाही. त्या कामासाठी तिसरी उत्तीर्ण असणं आवश्यक होतं आणि माशेलकरांच्या आईचं तेवढं शिक्षण नव्हतं. खोटं बोलून त्यांना कदाचित ते काम मिळवता आलं असतंही, पण तसं न करता त्यांनी स्वतःच्याच मनाशी निर्धार केला. आज माझं शिक्षण नाही म्हणून मला काम मिळालं नाही, पण माझ्या मुलाला मात्र मी जगातलं सर्वोच्च शिक्षण देईन, हा निर्धार पुरा करण्यासाठी त्यांनी प्रचंड कष्ट घेतले. 11वीच्या परीक्षेत रघुनाथ माशेलकर बोर्डाच्या मेरिटमध्ये आले, पण परिस्थितीमुळे त्यांनी पुढे न शिकण्याचं ठरवलं. इथेही आईच्या आग्रहामुळे त्यांनी बीकॉमला प्रवेश घेतला आणि 1969 साली मुंबई विद्यापीठाच्या रसायन अभियांत्रिकी विभागाच्या तत्कालीन संचालक प्राध्यापक शर्मा या अत्यंत सृजनशील संचालकाच्या मार्गदर्शनाखाली माशेलकरांनी आपली PhDची पदवी प्राप्त केली. युरोपमधील सल्फोर्ड विद्यापीठात जाऊन पोस्ट डॉक्टरल संशोधनही त्यांनी केलं. आयुष्यातली कमीत कमी 12 वर्ष तरी अनवाणी पायांनी चालणारा, सार्वजनिक दिव्याखाली अभ्यास करणारा हा माणूस. पुढे इंग्लंडमध्ये जिथे न्यूटनने सही केली आहे त्या पुस्तकात स्वाक्षरी करण्याचा सन्मान मिळवणारा हा पहिला मराठी माणूस ठरला. डॉक्टर माशेलकरांचा उल्लेख आला की त्याबरोबर लगेचच आठवते ती त्यांनी जिंकलेली आगळी वेगळी हळदीघाटची लढाई. आपल्या सर्वांनाच हळदीचे औषधी गुणधर्म माहीत आहेत. जखम झाल्यावर त्यावर हळद लावण्याचा रामबाण उपाय आपल्या देशात पूर्वापार वापरला जातोय. असं असताना एक दिवस सकाळी पेपर वाचत असताना एक विचित्र बातमी डॉक्टर माशेलकरांना दिसली. या बातमीने त्यांचं लक्ष वेधलं. अमेरिकेने हळदीच्या औषधी वापरावर आपले हक्क सांगितल्याचं त्या बाबतीत म्हटलं होतं. थोडक्यात अमेरिकेने हळदीचे पेटंट घेतले होते. बातमी वाचताच माशेलकर बैचेन झाले. आपल्याकडे अनेक पिढ्या चालत आलेलं हे ज्ञान कोणीतरी स्वतःचं असल्याचा राजरोस दावा करतोय हे योग्य नव्हे. यावर अमेरिकेशी न्यायालयीन लढाई करून आपले हक्क आपण राखले पाहिजे तसा पक्का विचार करून डॉक्टर कामाला लागले.
जोरदार न्यायालयीन लढाई झाली. हळदीचे गुणधर्म सांगणारे अनेक संस्कृत श्लोक, पाली भाषेत हळदीबद्दल लिहिले गेलेले संदर्भ, अनेक कागदपत्र जमा करून त्या सर्वांचा अभ्यास करून डॉक्टर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही अमेरिकेविरुद्धची हळदीघाटची लढाई जिंकली. यातून दोन चांगले परिणाम झाले. एकतर आपल्या ज्ञानाचे हक्क आपल्याकडे राहिले आणि दुसरा दूरगामी फायदा झाला तो असा की आपल्या पारंपरिक ज्ञानाची किंमत आपल्याला आणि साऱ्या जगाला कळली. अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राला भारतीय ज्ञानाचं महत्त्व कळलं आणि आपण दुसऱ्यांच्या ज्ञानावर आपला हक्क सांगायचा नाही हा धडाही मिळाला. हाच प्रकार बासमती तांदळाच्या बाबतीतही घडला. त्याचेही पेटंट माशेलकरांनी परत मिळवले. सर जगदीशचंद्र बोस यांनी बिनतारी संदेश यंत्रणेचा म्हणजे वायरलेसचा शोध लावला, पण त्या शोधाचं श्रेय मात्र मार्कोनीला मिळालं, कारण बोस यांनी पेटंट घेतलं नाही. ते सर्व करून मार्कोनीने सर्व अधिकार स्वतःकडे घेतले. 1898 मध्ये बोस यांनी वायरलेस शोधलं होतं. त्यानंतर 1998 साली म्हणजे बरोबर 100 वर्षांनी बासमतीची लढाई जिंकून त्याचंही पेटंट डॉक्टर माशेलकरांनी मिळवलं. बोस ते बासमती अशा या ज्ञानाचा हक्क मिळवण्याच्या प्रवासात डॉक्टर माशेलकरांनी महत्त्वाची भूमिका बजावली. औषधांपासून ते खतांपर्यंत, जीवनोपयोगी रसायनांपासून ते गृहिणींसाठी छोटे उद्योग वसवून देण्यापर्यंत अनेक लहान मोठ्या व्यवसायात डॉक्टर माशेलकरांनी मार्गदर्शन केलं. व्यवस्थापनापासून ते स्वतः प्रयोगशाळेत संशोधन करण्यापर्यंत जातीने काम केलं आणि आजही ते तितक्याच जोमाने कार्यरत आहेत. सकारात्मक विचारांचा प्रचंड उत्स्फूर्त असा प्रवाह अनुभवायचा असेल तर डॉक्टर रघुनाथ माशेलकरांच्या सहवासात आयुष्यातले काही क्षण तरी घालवावेत. ते शक्य नसेल तर त्यांचं भाषण जिथे कुठे असेल तिथे ऐकायला जावं. तेही शक्य नसेल तर त्यांनी लिहिलेले भारताच्या प्रगतीच्या कल्पनांविषयीचे लेख वाचावेत आणि मग आपल्या लक्षात येईल की जगदविख्यात रसायनशास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे जबरदस्त सकारात्मक विचारांच्या मुशीतून घडलेलं काही एक वेगळंच रसायन आहे. भारताच्या अतिप्रचंड लोकसंख्येबद्दल आपण सर्वच जण चिंता व्यक्त करत असतो, पण त्याही पलीकडे पाहण्याचा माशेलकरांचा दृष्टिकोन आपल्याला त्यांच्या सकारात्मकतेचं दर्शन घडवतो. ते म्हणतात, भारताची भव्य लोकसंख्या हाच एक मोठा खजिना आहे. भारतात वैचारिक स्वातंत्र्य असल्यामुळे जेवढी माणसं जास्त तेवढ्या नवनवीन कल्पना पुढे येण्याला वाव जास्त. त्यातच भारतातली 55% जास्त मंडळी तिशीच्या घरातली आहे, म्हणजे हा देश तरुणांचा आहे. अनेक नवनवीन धडाडीची कामं हा देश करू शकतो. भारतातली सांस्कृतिक विविधता देशाला अधिक सृजनशील बनवेल. मराठीवर मनापासून प्रेम करणारे, मायबोलीतून विचार केल्यामुळे मी यशस्वी झालो असं सांगणारे डॉक्टर रघुनाथ अनंत माशेलकर.
आपल्या तरुणांसाठी, खास करून मराठी युवकांसाठी स्फूर्तिस्थान ठरावेत. डॉक्टर रघुनाथ माशेलकर म्हटले की भारतीय पेटंट संदर्भातील लढाई, त्यांचा NCLमधील काळ, CSIRमधील संचालकीय कारकीर्द, बौद्धिक संपदा हक्क चळवळ, विज्ञान आणि तंत्रज्ञानातील उद्यमशीलता आणि अर्थकारण, नवोन्मेष क्षमता, सर्जनशीलता, स्थानिक लोकांच्या पारंपरिक माहिती, ज्ञान आणि अनुभविक शहाणपण यांचा सुमेळ साधून माहिती संचयावर दिलेला भर, त्यासाठी पारंपरिक ज्ञानमाहितीचे अंकीय ग्रंथालय, त्यांचे विज्ञानाचे पंचशील आदी सारे डोळ्यांपुढे उभे राहते. त्यातील त्यांचे नेतृत्व सिद्ध झाले आहे. त्यांना मिळालेले विविध पुरस्कार, सन्मान आणि पदे नेहमीच भारतीयांचा आणि मराठी माणसांच्या अभिमानाचा, कौतुकाचा आणि कुतूहलाचा विषय राहिले आहेत. नोबेल पारितोषिक वगळता बहुतांशी सारे सन्मान त्यांच्या नावावर जमा आहेत. नोबेल पुरस्कारही दूर नाही अशा टप्प्यावर त्यांचे कार्य सातत्याने चालू आहे. किंबहुना सारे पुरस्कार हे प्रतिक्रिया स्वरूप त्यांच्या मागे लागले आहेत असे त्यांचे कर्तृत्व. विज्ञानाच्या क्षेत्रातील त्यांचे कार्य म्हणजे मातीतून उगवून गगनाला स्पर्शू पाहणारे. त्यामुळे त्यांचे चरित्र म्हटले की अपेक्षा वाढतात. माशेलकरांचं चरित्र तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. अशा व्यक्तींच्या चरित्रातील कथावस्तू, नाट्य आणि संघर्ष हे नेहमीच कादंबरीपेक्षा अद्भुत असतात. अशा व्यक्तित्वांनी आपल्या दैनंदिन आयुष्यातील युद्धाच्या प्रसंगावर मात करत आपलं वेगळंपण कसं जपलं हा कुतूहलाचा आणि प्रेरणेचा भाग असतो. या चरित्रात माशेलकरांनी मिळालेले सन्मान, त्यांचं कार्यक्षेत्र, त्यांनी भूषवलेली पदं आणि इतर गोष्टी यांचा सविस्तर उल्लेख आहे. पण माशेलकरांनी कठीण काळात निभावून नेलेले प्रसंग, त्यावर केलेली मात, त्यांच्या जीवनाला कलाटणी देणाऱ्या घटना आणि व्यक्ती यांची माहिती कमी प्रमाणात आहे. थोडक्यात या पुस्तकात माशेलकरांचं कर्तृत्व मांडलं गेलंय, पण त्यामागील व्यक्तित्व समोर येत नाही. व्यवसायाभिमुख संशोधन या तत्वाचा त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. ज्ञान ही संपत्ती आहे, तसेच ज्ञानातून संपत्ती निर्माण होते, म्हणून ते ज्ञान व संशोधन कायदेशीररित्या सुरक्षित ठेवणे आवश्यक आहे. ही त्यांची भूमिकाही महत्त्वपूर्ण ठरली आहे. औषधांपासून ते खतांपर्यंत, जीवनोपयोगी रसायनांपासून ते छोटे उद्योग वसवून देण्यापर्यंत अनेक लहान मोठ्या व्यवसायात डॉक्टर माशेलकरांनी मार्गदर्शन केलं. डॉक्टर माशेलकर स्वतःच्या कारकिर्दीला नेहमी आईमुळेच घडलो असं सांगतात. ते म्हणतात, शाळेत असताना बहिर्गोल भिंगाद्वारे कागद जाळण्याचा प्रयोग केला, तेव्हाच वैज्ञानिक होण्याचे ठरवले. आपला देश 31 कोटी जनतेचा आहे, 130 कोटी जनतेचा आहे. याचा अर्थ 130 कोटी मेंदू देशात कार्यरत आहेत. साहजिकच संशोधनाला वाव आहे, कारण या देशात कल्पनाशक्तीला अंत नाही असे डॉक्टर माशेलकर म्हणतात. प्रतिभा, तंत्रज्ञान व विश्वास या तीन गोष्टी देशाच्या विकासाचा पाया आहेत. नेहमी आपल्या देशातील प्रतिभा व तंत्रज्ञानावर विश्वास ठेवा, त्यातून आपल्याला बळकट राष्ट्र निर्माण करता येईल असे पद्मविभूषण सन्मानप्राप्त आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ अनंत माशेलकर आपल्याला सांगत असतात.
डॉक्टर माशेलकरांनी रीड इंडिया ही मोहीम हातात घेतली आहे. त्यांचे अनेक शोधनिबंध प्रकाशित झाले असून त्यांची सुमारे 20 पुस्तकेही प्रकाशित झाली आहे. ते उत्तम वक्ते देखील आहेत. गरीब गरजू बालकांच्या शिक्षणासाठी त्यांनी अनेकविध योजना आपल्या व्याख्यानांमधून सांगितल्या आहेत. गांधींवर आधारित टाइमलेस इन्स्पिरेटर हे पुस्तक संपादित करणाऱ्या माशेलकरांनी सतत तरुणांना प्रेरणा देण्याचं काम केलं आहे. त्यामुळे ते देखील एक टाइमलेस इन्स्पिरेटर आहेत यात शंका नाही. गेली 5 दशकं त्यांनी आपलं आयुष्य विज्ञान आणि समाजाच्या सेवेसाठी समर्पित केलं. त्यांचं बालपण, गांधींच्या विचारांशी असलेली जवळीक आणि संशोधन क्षेत्रातील भारताची स्थिती अशा अनेक विषयांवर ते आपलं मत मांडत असतात. फक्त गणित आणि विज्ञानच नाही तर त्यांना इतर विषयातल्या वाचनाची प्रचंड आवड होती. पुस्तकं विकत घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसत, पण त्यामुळे त्यांचा निश्चय कमी झाला नाही. गीर गावात असलेल्या मॅजेस्टिक बुक स्टॉलमध्ये जाऊन ते पुस्तकं उसनी घेत आणि तिथंच वाचून परत करत असत. शाळेत असताना माशेलकरांनी सुंठी वाचून खोकला गेला हे नाटक लिहिलं आणि दिग्दर्शित केलं होतं. तसंच त्यांनी यात अभिनय देखील केला होता. ते एक रहस्यमय नाटक होतं असं ते सांगत असतात. ते या नाटकाच्या वेळी इतके उत्साहित होते की त्यांचे संवाद ते तिथेच विसरले आणि ऐनवेळी रंगमंचावरच त्यांनी स्वतःसाठी संवाद बनवले होते. माशेलकर शाळेत असताना एका कार्यक्रमासाठी प्रसिद्ध लेखक आणि पत्रकार अनंत काणेकर आले होते. त्यांनी वृत्तांत लेखन कसं करावं याबद्दल विद्यार्थ्यांना काही सूचना दिल्या. मी जे तुम्हाला शिकवलं आहे त्याचा वापर करून तुम्ही एक वृत्तांत लिहा असे काणेकरांनी त्यांना सांगितलं. त्यानुसार माशेलकरांनी वृत्तांत लिहिला. ते वृत्तांत लेखनात पहिले आले. त्यांनी लिहिलेला वृत्तांत काणेकरांना इतका आवडला की त्यांनी थेट माशेलकरांना नोकरीचा प्रस्ताव दिला. विविध वृत्तांसाठी लेखन करशील असं काणेकरांनी माशेलकरांना विचारलं होतं. शाळेमध्ये असताना विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आमचे शिक्षक प्रयत्न करत आणि त्यातूनच आम्ही घडलो असं सांगायलाही माशेलकर विसरत नाही. परदेशात इतक्या संधी असताना तुम्हाला भारतात का परतावं वाटलं या प्रश्नावर माशेलकर सांगतात, अवघ्या 2100 रुपये पगारावर मी नोकरीवर रुजू झालो. संशोधनाच्या क्षेत्रात काम करायचं असेल तर पैशांकडे पाहून चालत नाही. हे व्यापक कार्य आहे, त्यातून आपण जास्तीत जास्त लोकांच्या उपयोगाचं काम करू शकतो ही भावना महत्त्वाची आहे. विज्ञानाचा उपयोग मानवजातीच्या कल्याणासाठी व्हावा या महात्मा गांधींच्या विचारातून प्रेरणा घेऊन त्यांनी गांधीवादी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञानाची संकल्पना मांडली. 2008 साली त्यांचा कॅनबेरातल्या ऑस्ट्रेलियन अकॅडमीतर्फे सन्मान करण्यात येणार होता. त्यावेळी त्यांना भाषण द्यायचे होते. या भाषणासाठी त्यांनी गांधीवादी अभियांत्रिकी या विषयावर बोलायचं ठरवलं. त्यांनी गांधीवादाची मांडणी अगदी वेगळ्या पद्धतीने केली आणि त्यांच्या या भाषणाची सर्वत्र चर्चा झाली. गांधी नेहमी म्हणायचे, निसर्ग सर्वांच्या गरजा भागवण्यास समर्थ आहे, पण तो सर्वांची हाव भागवू शकणार नाही. गांधींच्या या विचारातून प्रेरणा घेऊन लोकांना भेडसावणाऱ्या समस्या आपण सोडवायला हव्या असं माशेलकरांना वाटतं. 2 वर्ष सातत्यानं यावर चिंतन केल्यावर त्यांनी आणि CK Pralhad यांनी मिळून गांधीवादी अभियांत्रिकीवर एक प्रबंध सादर केला. हा प्रबंध हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूमध्ये 2010 साली प्रसिद्ध झाला आहे. कमीत कमी साधनसंपत्तीचा वापर करून जास्तीत जास्त लोकांचं कल्याण होईल अशी उत्तम कामगिरी करणं हे गांधीवादी अभियांत्रिकीचं सार आहे, असं डॉक्टर रघुनाथ माशेलकर सांगतात. डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना 1982मध्ये शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार मिळाला आहे. इंग्लंडच्या प्रतिष्ठित रॉयल सोसायटीची फेलोशिप देखील त्यांना मिळाली आहे. 1998 साली विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातल्या नेतृत्वासाठी त्यांना JRD Tata corporate leadership award मिळाला आहे. तसंच आतापर्यंत 38 विद्यापीठांनी त्यांना डॉक्टरेट प्रदान केली आहे. कोणतंही काम केलं तरी त्यात नैपुण्य मिळवा, आपलं काम जास्तीत जास्त लोकांच्या उपयोगाला कसं येईल याचा विचार करा, असा संदेश ते तरुणांना देतात. संशोधन क्षेत्रात काम करणाऱ्यांना खूप संधी आहे असं देखील ते म्हणतात. पूर्वीच्या तुलनेत आता सगळ्यांच्या हाती खूप साधन संपत्ती आहे. आधी सायंटिफिक जर्नल आमच्या हाती येईपर्यंत 3-4 महिने लागत, पण आता ई जर्नलमुळे ते तत्काळ मिळतं. त्यामुळे संधीचा फायदा उठवावा असं माशेलकरांना वाटतं. विदेशात शिक्षण घेण्यासाठी किंवा नोकरीसाठी जरूर जा, त्यातून तुम्हाला नवे अनुभव मिळतील. जेव्हा तुम्ही भारतात परत याल तेव्हा या अनुभवांचा फायदा इथल्या लोकांनाच होईल, असंही रघुनाथ माशेलकर म्हणतात. नव्या पिढीविषयी, तरुणांविषयी आणि एकूणच भवितव्याविषयी माशेलकर कमालीचे आशावादी आहेत. भारतीय तरुणांमध्ये खूप क्षमता आहे. भारत हा देश देखील तरुण आहे, त्यामुळे भारताचं भविष्य उज्ज्वल आहे यात तीळ मात्र शंका नाही, असा रघुनाथ माशेलकर यांचा आशावाद आहे. महाराष्ट्राची स्टार्टअप पॉलिसी तर राज्यांच्या तुलनेत खूप प्रगत आहे. आम्ही स्थानिक पातळीवर प्रचंड संशोधन करून इथल्या सगळ्या गरजा आणि संधी लक्षात घेऊन स्टार्टअप पॉलिसी आखली आहे. केवळ उद्योग हे उद्दिष्ट डोळ्यांसमोर न ठेवता देशाचे प्रश्न डोळ्यांसमोर ठेवून स्टार्टअप सुरू केले पाहिजे, असे सध्या डॉक्टर माशेलकर यांचे मत आहे. स्टार्टअपविषयी डॉक्टर माशेलकर म्हणतात, या क्षेत्रात काम करताना प्रचंड वेग आणि दिशा असणे आवश्यक आहे. स्टार्टअपच्या वेगाला दिशा मिळाली तर ते यशस्वी होण्यास हातभार लागतो. तसेच त्यासाठी प्रचंड कष्ट करण्याची आवश्यकता आहे. सर्वसमावेशकतेने आणि सगळ्यांच्या साकल्याने विचार करून देशाचे प्रश्न डोळ्यांसमोर ठेवून त्यातूनच स्टार्टअपच्या संधी शोधल्या पाहिजेत, असं पावलोपावली तरुणांना प्रेरणादायी मार्गदर्शन करणाऱ्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना आपल्या सगळ्यांकडून वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा. आज व्यक्तिविशेष या सत्रात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका खास व्यक्तीसोबत. तोपर्यंत stay tune to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.